एकविधा निष्ठा ज्याची गजाननपदी जडली साची, त्याची दुःख संकटाची होळीच होते निसंशय. नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. सांसारिक सुख असो किंवा जीवनातल्या अडचणी असो, इच्छित फळाची प्राप्ती करून देणारी गजानन महाराजांची त्रिकाल सेवा कशी करावी याबद्दलचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. जीवन जगत असताना जीवनामध्ये अनेक संकट येतात, म्हणजे मुलामुलींचे लग्न जमत नाही, योग्य वधूवर आहेत परंतु तरी देखील लग्नाचे योग जुळून येत नाही, लग्न जमत नाही, मुलामुलींची प्रगती होत नाही, म्हणजे जॉब मिळत नाही, योग्य शिकलेले आहेत तरीसुद्धा जॉब मिळत नाही, जॉब मिळण्यामध्ये अनेक अडचणी निर्माण होतात, मुलगा असो किंवा मुलगी असो, किंवा तुमचं घर होत नाही, मुलांना संतान प्राप्ती होत नाही, लग्नाला देखील भरपूर वर्ष झाले तरी देखील संतान प्राप्ती होत नाही, संतान सुख अजून पदरात पडलेलं नसेल, किंवा तुमचे अडकलेले पैसे तुम्ही कुणाला दिले आहेत ते पैसे परत मिळत नसतील, किंवा तुमच्या कसल्याही अडचणी असो, घरामध्ये कुणाला व्यसन असेल किंवा कुणाचं आरोग्य चांगलं राहत नसेल, कुणाला काही आजार झाला असेल तरी देखील तुम्ही ही सेवा करू शकता. तुमच्या कुठल्याही अडचणी असो, दुःख असो, संकट असो, तुमच्या इच्छित फळाची प्राप्ती असो, त्यासाठी देखील तुम्ही ही सेवा करू शकता. तर गजानन महाराजांची त्रिकाल सेवा करायची आहे. त्रिकाल सेवा करायची म्हणजेच काय, त्रिकाल या शब्दामध्येच कळून येते की दिवसातून 3 वेळेस आपल्याला ही सेवा करायची आहे. ही सेवा तुम्ही 11 दिवस, 21 दिवस किंवा 51 दिवस किंवा 108 दिवस करू शकता. ही सेवा तुम्ही संकल्पयुक्त करू शकता किंवा संकल्प न घेता देखील तुम्ही ही सेवा करू शकता. ही सेवा कोणीही करू शकतो, लहान मुलांपासून तर वयोवृद्ध व्यक्तींपर्यंत ही सेवा कोणीही करू शकतो. स्त्री पुरुष कोणीही सेवा करू शकतात, लहान मुलांपासून तर वयोवृद्ध व्यक्तींपर्यंत ही सेवा करू शकता. तर ही सेवा तुम्ही स्वतःसाठी देखील करू शकता किंवा घरातल्या इतर व्यक्तींसाठी देखील तुम्ही ही सेवा करू शकता. काही अडचणी असतील जीवनामध्ये तुमच्या मुला-मुलींच्या किंवा घरात काही समस्या असेल तरी देखील तुम्ही ही सेवा करू शकता. ही सेवा तुम्ही संकल्पयुक्त करू शकता किंवा संकल्प न घेता देखील तुम्ही ही सेवा करू शकता. गुरुवारपासूनच या सेवेला सुरुवात करायची आहे. कुठल्याही गुरुवारपासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. ही सेवा जर तुम्ही संकल्पयुक्त करणार असाल तर कुठल्याही गुरुवारी तुमची इच्छा झाली त्या गुरुवारी तुम्ही सकाळी संकल्प घ्यायचा आहे. जशी आपण नित्याची देवपूजा करतो तशी रोजची देवपूजा करायची आहे. महाराजांची मूर्ती फोटो असेल तर त्याला स्नान घालायचं आहे, धूप दीप फुले अक्षदा अर्पण करायचे आहेत. आणि त्यानंतर तुम्ही तुमची संकल्प जर तुम्ही घेणार असाल तर फुल आणि अक्षदा घ्यायची आहे, म्हणजे तांदूळ घ्यायचा आहे, पाणी घ्यायचं आहे आणि तुमचं नाव गोत्र सांगायचं आहे, तुमची इच्छा सांगायची आहे आणि संकल्प घेऊन इतके इतके दिवस मी ही सेवा करेन, 11 दिवस मी ही सेवा करेन किंवा 21 दिवस मी सेवा करेन किंवा 51 दिवस किंवा 108 दिवस, तुमच्याच्याने जसं शक्य झालं तेवढ्या दिवसाचा संकल्प घ्यायचा आहे. महाराजांना तुमची इच्छा बोलून दाखवायची आहे आणि ते पाणी ताम्हणात सोडायचं आहे. ते पाणी तुम्ही तुळशीला सोडून मग इतर कुठल्याही झाडाला तुम्ही ते पाणी टाकून देऊ शकता. आणि त्यानंतर संकल्प घेऊन तुम्हाला ही सेवा करायची आहे. संकल्प न घेता देखील तुम्ही ही सेवा करू शकता. कुठल्याही गुरुवारी तुम्ही महाराजांसमोर बसायचं आहे. मूर्ती फोटो असेल तर धूपदीप अक्षदा अर्पण करायचे आहे. फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. महाराजांना तुमचे जे काही दुःख आहे किंवा तुमची जी काही इच्छा आहे ती सांगायची आहे. अगदी भरभरून तुम्ही महाराजांसोबत बोला. म्हणजे आपण आता इतर वेळी बघा, आपण कुणाला आपले दुःख सांगत असतो. जगात जे आपले समजा मित्र असतील, मैत्रिणी असेल, कुणालाही आपण आपलं दुःख सांगत असतो किंवा नातेवाईक असतील, जवळचा आपला जर का व्यक्ती असेल तर त्याला आपण आपले दुःख अडचणी ह्या सांगत असतो. आणि समोरच्या व्यक्तीला आपण एक वेळेस, दोन वेळेस, तीन वेळेस, फार फार तर 4-5 वेळेस तो व्यक्ती ऐकून घेईल. पण सारखं सारखं आपण जर का ह्या गोष्टी समोरच्या व्यक्तीला सांगत राहिलो तर तो देखील कंटाळून जातो आणि तो त्याला देखील ती कटकट वाटायला लागते की सारखं हा त्याच विषयावर बोलतो. त्यामुळे तुम्ही तुमच्या गुरूंसोबत बोला, तुम्ही तुमच्या इष्टदेवतेंसोबत बोला आणि देव तुम्हाला कधीच म्हणणार नाही की ही गोष्ट तुम्हाला किती वेळेस सांगतो आहे किंवा किती वेळेस सांगते आहे, मी बोर झालो आता, असा देव कधीच म्हणणार नाही. गुरु हे तुम्हाला कधीच म्हणणार नाही की आता ही किती वेळेस सांगते. तुम्ही तुमचं दुःख, तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या अगदी भरभरून महाराजांच्या सोबत बोला. तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या महाराजांसोबत शेअर करा. एखाद्या मित्रासोबत किंवा मैत्रिणीसोबत तुम्ही जशी तुमची इच्छा बोलून दाखवता तसं तुम्ही महाराजांच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर बसा. तुम्ही महाराजांना सगळं तुमचं मनातलं सगळं काही सांगा, ते नक्कीच तुमच्या हाकेला धावून येतील. तुमच्या इच्छा ज्या आहेत त्या अगदी तन्मयतेने, अगदी मनापासून महाराजांना तुम्ही सांगा. म्हणजे असे आपण अनुभव बऱ्याच भक्तांचे ऐकतो की सेवा केली परंतु अनुभव आला नाही, परंतु त्यामध्ये आपली भावना देखील, आपली एकनिष्ठता देखील तेवढीच महत्त्वाची असते. आपण महाराजांना किती समर्पित आहोत, किती समर्पित भावनेने आपण महाराजांना सगळ्या गोष्टी सांगतो आहोत हे देखील तेवढंच महत्त्वाचं असते. गजानन महाराजांचे भक्त असतील किंवा इतर कुठलेही तुमचे गुरु असतील किंवा इतर कुठलेही तुमचे इष्टदेव असतील तरीसुद्धा समर्पण हे खूप जास्त महत्त्वाचं असते. समर्पण केल्याशिवाय, एकनिष्ठता आपल्याजवळ असल्याशिवाय आपल्याला त्या फळाची देखील प्राप्ती होत नाही. त्यामुळे महाराजांसोबत तुम्ही बोला, अगदी भरभरून बोला, पण तुमची श्रद्धा भक्ती ही महाराजांच्या चरणाशीच हवी. तुमचा विश्वास हा महाराजांवरती हवा की महाराज जे करतील ते माझ्यासाठी अतिशय योग्य आणि चांगलंच करतील. आपल्या जीवनामध्ये कधी कधी अशा गोष्टी घडतात की आपण इच्छापूर्तीसाठी एखादा नवस किंवा एखादी सेवा आपण करत असतो आणि ती इच्छा आपली पूर्ण होत नाही. परंतु जेव्हा आपण आयुष्यामध्ये पुढे जातो, 1 वर्ष झाले, 2 वर्ष झाले, आणि जेव्हा आपण आयुष्यामध्ये आणि जेव्हा आपण मागचा विचार करतो, पास्ट लाईफमध्ये आपल्या घडलेल्या घटनांचा आपण विचार करतो, तर कधीही तुम्ही बघा की तुम्ही बेटर लाईफ जगत असणार. जे मागे तुम्हाला जे मिळणार होतं त्यापेक्षाही तुम्हाला बेटर लाईफ आत्ताची मिळालेली असते. म्हणजे भगवंतसुद्धा, देवसुद्धा आपल्याला जे गरजेचं आहे किंवा जे अतिशय महत्त्वाचं आहे किंवा जे आपल्यासाठी चांगलं आहे तेच नेहमी देत असतो. त्यामुळे सेवा करण्यात कधीही चूक करायची नाही. भरभरून तुम्ही सेवा करा, तुम्ही तुमच्या इच्छित फळाच्या प्राप्तीसाठी सेवा करा. फक्त तुम्ही कर्म करा, फळाची जास्त आशा करू नका, हेच मला तुम्हाला सांगायचं आहे. म्हणजे तुमची इच्छा ही 100% पूर्ण होणार, पण 100 लोकांमधून एखाद्या 2 व्यक्तीची अशी असते की इच्छा पूर्ण होत नाही, तरीसुद्धा तुम्ही सेवा करायला चुकू नका. तुम्ही नित्य नियमाने तुमची सेवा करत राहा. आणि ही जी सेवा मी तुम्हाला सांगते, ही जी त्रिकाल सेवा मी तुम्हाला सांगणार आहे, तुम्ही जर का तुमच्या नित्यसेवेमध्ये जर का ही सेवा केली तर अतिशय चांगलं, किंवा नित्यसेवा होणार नाही तर मग तुम्ही संकल्पयुक्त सेवा देखील तुम्ही करू शकता. संकल्प घेऊन मग तुम्ही 11 दिवस, 51 दिवस, 21 दिवस, 108 दिवस तुमच्याच्याने जसं शक्य होईल तसा तुम्ही संकल्प घेऊन महाराजांसमोर बसून महाराजांना सांगून मग तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा तुम्ही करू शकता. तर त्रिकाल सेवा करायची म्हणजे काय करायचं आहे, गुरुवारपासून तुम्ही सेवेला सुरुवात करा. सकाळी उठल्याच्या नंतर, शुचिर्भूत झाल्याच्या नंतर, स्नान झाल्याच्या नंतर आपली नित्याची देवपूजा करायची आहे. महाराजांची मूर्ती असेल तर मूर्तीला अभिषेक करा, म्हणजे पाण्याने स्नान घाला. त्यानंतर गंध अक्षदा तुम्ही अर्पण करा, फूल अर्पण करा. त्यानंतर महाराजांचा जर का फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्या, त्याला फूल अर्पण करा. कुठलाही तुम्ही खडीसाखरेचा वगैरे तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. गणपतीची आरती अगोदर करायची, त्यानंतर महाराजांची आरती करायची आहे. जय जय सच्ची स्वरूपा स्वामी गणराया ही आरती करायची आहे. त्यानंतर गणगण गणात बोते या मंत्राची एक माळ घ्यायची आहे, म्हणजे 108 वेळेस आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे, गणगण गणात बोते. ही झाली सकाळची सेवा. तुम्ही ही सेवा कधीही करू शकता, म्हणजे आता प्रत्येकाचं कामाची पद्धत वेगवेगळी असते. सकाळी तुम्ही 8 वाजेपर्यंत किंवा 9 वाजेपर्यंत सकाळची सेवा तुम्ही करून घ्यायची आहे. फार फार तर 10 वाजेपर्यंत. म्हणजे आता घरात मुलं आहे, शाळेत सोडायचे आहेत, टिफिन वगैरे बनवायचे आहे, नवऱ्याचा टिफिन असतो, मुलांचे टिफिन असतात, तर अशा वेळी मग तुम्ही म्हणजे फार फार तर तुम्ही 10 वाजेपर्यंत तुम्ही ही तुमची देवपूजा वगैरे सेवा तुम्ही उरकून घ्या. त्यानंतर दुपारी देखील तुम्ही सेवा करायची आहे. गणगण गणात बोते या मंत्राची तुम्ही एक माळ घ्या. त्यानंतर संध्याकाळी परत तिन्ही सांजेच्या वेळेला गणपतीची आरती करायची आहे, परत गजानन महाराजांची आरती करायची आहे आणि परत गणगण गणात बोते या मंत्राची तुम्ही एक माळ घ्यायची आहे. तुम्ही गणगण गणात बोते या मंत्राची एक माळ तर तुम्ही आवर्जून घ्या, परंतु एक माळेपेक्षा जर तुम्ही जास्त जर घेऊ शकत असाल, तुमच्याकडे जर का वेळ असेल तर तुम्ही एक माळ किंवा 5 माळ, 7 माळ, 9 माळ, 11 माळ तुमच्याच्याने शक्य झालं तेवढं तुम्ही गणगण गणात बोते या मंत्राचं तुम्ही माळ घ्या. आणि माळ जर तुमच्याकडे नसेल तर मग तुम्ही टायमर लावून देखील तुम्ही मंत्राचा जप करू शकता. एक माळ घ्यायला काहीच वेळ लागत नाही, अगदी 5 मिनिटात गणगण गणात बोते हा मंत्र 108 वेळेस म्हणून होतो. परंतु जर तुम्ही माळ घेत असाल तर माळ घेताना कधी लक्ष द्यायचं आहे की गणगण गणात बोते एक मंत्र म्हटल्याच्या नंतर 2 मणी ओढू नका, एकच मणी ओढा. तर त्याने स्थिर मनाने मंत्र जप करायचा आहे, खूप असा घाईघाई करायचा नाही. मंत्र जप करताना गणगण गणात बोते ह्या मंत्राचा आवाज आपल्या कानापर्यंत देखील आला पाहिजे, म्हणजे इतर घरातल्या लोकांनी ऐकला तर खूप चांगलं, परंतु आपल्या कानावरती देखील तो आवाज आला पाहिजे, आपल्या त्या आवाजाकडे कॉन्सन्ट्रेशन झालं पाहिजे, म्हणजे इतर विचार आपल्या मनामध्ये येत नाही. तर अशा प्रकारे त्रिकाल सेवा ही आपल्याला करायची आहे, सकाळ, दुपार आणि संध्याकाळ. आता प्रत्येकाची सेवा करण्याची वेळ ही वेगवेगळी असू शकते, तर तुम्ही तुमच्या वेळेप्रमाणे तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही ही सेवाही करू शकता, परंतु आवर्जून तुम्ही ही सेवा करा. आणि सेवा मी तुम्हाला जसं सांगितलं की सेवा करण्याचं फळ हे खूप चांगलं मिळते आयुष्यामध्ये. तुम्ही सेवा करत राहा.
तुमचे जे कोणते इष्टदेव असतील, तुमचे इष्टगुरू असतील, त्यांची देखील तुम्ही सेवा करू शकता, परंतु सेवा करणं अत्यंत गरजेचं आहे आणि आजच्या काळामध्ये तर गरजेचंच आहे. मासिक धर्म असेल, पिरियड असेल, विटाळ असेल, सुतक असेल, तर या वेळेमध्ये मग तुम्हाला ही सेवा करता येणार नाही. मग तेवढे दिवस तुम्ही सेवा स्किप करायची आणि परत मग तुम्ही तुमच्या सेवेला सुरुवात करायची. सेवा तुम्ही करत राहा. सेवा करणं हे खूप गरजेचं आहे. नामस्मरण करणं हे खूप गरजेचं आहे. भलेही तुमच्याकडून पारायण करणं होणार नाही तरीसुद्धा तुम्ही ह्या सेवा करा. अतिशय साध्या साध्या सोप्या सोप्या सेवा असतात. कलियुगामध्ये सर्वश्रेष्ठ सेवा ही नामस्मरण सांगितलं आहे. तर जे ऋषीमुनी तपश्चर्या करायचे, 10-10 वर्ष 20-20 वर्ष ते तप करायचे आणि त्यानंतर त्यांना त्यांच्या फळाची प्राप्ती व्हायची. पण कलियुगामध्ये नामस्मरण जरी केलं तरीसुद्धा इच्छित फळाची प्राप्ती होणार आहे. त्यामुळे जर का साध्या सोप्या सेवा करून जर का आपल्याला इच्छित फळाची प्राप्ती होणार असेल तर आपण का नाही करायची. आणि तुम्ही अगदी मनापासून करा, एकनिष्ठतेने करा, तुम्हाला तुमची जी काही इच्छित फळ आहे ते नक्की मिळणार, 100% मिळणार. पण जीवनामध्ये कुठल्याही तुमच्या अडचणी असो, शत्रुपीडा असेल, अडकलेले पैसे तुम्हाला कोणी देत नसेल किंवा कर्ज असेल किंवा काहीही असेल, आर्थिक टंचाई तुम्हाला खूप भासत असेल तरीसुद्धा तुम्ही ही सेवा करून बघा. तुम्ही अगदी एकनिष्ठतेने मनापासून आणि तत्परतेने तुम्ही ही जर सेवा केली तर तुम्हाला तुमच्या इच्छित फळाची प्राप्ती ही नक्की होणार आहे. 100% तुम्हाला तुमची इच्छित फळाची प्राप्ती होणार आहे. Gajanan Maharaj जे काही तुमचे दुःख आहेत, अडचणी आहेत ते नक्कीच दूर करतील, तुमच्या इच्छा नक्कीच पूर्ण करतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन आहे चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.